हाय RS Jyoti, Ram Ram. Sonu कर प्रोसेस नाही त्याला. यस इथं असतंय ऑप्शन यस म्हणून, त्याला टच करायचं. 40, 50, 100, 150, 200, 400, 500 असं ऑप्शन येतात. त्याला टच करायचं आणि तुझं फोन पे कोड मागताय. सोपंच होत नाही. ट्राय करून बघितलं. नाही होत आहे ते. त्याला प्रोसेस काही नाही.
काका.
हां, ते ATMचा नंबर मागतोय. आले का तू? हो, आले. Like done, thank you. मग ATMचा नंबर मागणारच की, फोनपे नंबर मागणारच तो. चहा घेतलं का ओमकार? चहा पिलं का? लाईक करा. लाईक करा, लाईक करा ना. का रेस माझा नवरा मला कशाला मारतोय? बघ, तुला तो होतो ना मी किलो कमी होतील म्हणून. हां, बोलला होता. हाय. कसं काय होतंय काय माहित. कैसी हो जी? बढिया. डाऊन झालाय. यूट्यूबवाला करत आहे. होय का? का से हो? मैं सोलापूर जिल्हा. Thank you Sonu केल्याबद्दल सुपर चॅट.
तुझं नाव काय आहे? ज्योती पुजारी. यूट्यूबवाला कमी करताय काय? ही कसली यूट्यूबर आहे बाबा नो. त्यांनी माझं चॅनल किती छान चालत होतं, सगळं डाऊन केलंय. आत्ता झाली माझी सुट्टी बघ. बर बर बर. ही कसली काय यूट्यूब बाबा, किती छान चालत होतं मग चॅनल. सुपर चॅट केला आहे, thank you thank you म्हटलं सुपर चॅट केल्याबद्दल. नंतर बोलू आपण. बर, सुपर चॅट केला आहे, thank you SS Sonu. Jyoti, तुझा चहा झाला काय पिऊन? हो, झालाय. Bye bye. ए आणि तर बात. ताई, तुमचे मिस्टर काय काम करतात? लक्ष अ खळशाद्री हा खळशीत ನೋಡ್ರಿ ನಾಯಿಗ.